मी माझ्या मनात हा विचार आला की ती जी खुर्ची आहे तर ते शिंदे साहेबांनाच मी विचारणार होतो, पण काय वेळ मिळाला नाही, की तिथं काहीतरी त्या खुर्चीची पूजा केली पाहिजे आपण, पंचमहाभूताची पूजा किंवा काहीतरी त्या खुर्चीची पूजा केली पाहिजे. कारण जो त्या खुर्चीवर बसतो, मला मलाही बसायचं होतं, मला बसायचं होतं, पण भुजबळ साहेब म्हटले जयंत थांब रे तू, आता तू कशाला, तू पक्ष बघ, दादा विरोधी पक्ष नेते होतील. भुजबळ साहेबांनी निवाडा केला. पण नशीब कसं असतं बघा, जो त्या खुर्चीवर बसेल तो तिकडं जाऊन बसतो. की दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी मागून येणाऱ्या आमदारांच्याकडे लक्ष देण्याच्या ऐवजी विरोधी पक्षनेत्यांच्या भाषणाकडे जास्त लक्ष दिलं पाहिजे.
माझं आमच्या दोघांचं लक्ष तुमच्याकडे, पण तुमचंच नाही, त्याला मी काय?
आता मुख्यमंत्र्यांनी हे स्पष्ट केलं पाहिजे की उपमुख्यमंत्री नंबर वन कोण आणि उपमुख्यमंत्री नंबर टू कोण.
नंबर वन हे, नंबर टू मी.
मुख्य मुख्य मुख्यमंत्र्यांनी हे सांगायला पाहिजे, ते बाकीचे सांगायला लागलेत, कसं होणार?
काय चिंता करू नका, बसून बोललेलं मी रेकॉर्डर घेणार नाही, म्हणूनच ते बसून बोलले.
पण विरोधी पक्षात बसलेल्या विरोधी पक्ष नेत्यांनी सत्तारूढ पक्षाची कशी काळजी घेतली पाहिजे याचं एक उदाहरण मी सांगेन. मी एकदा अर्थसंकल्प मांडणार होतो, क्रिकेटची मॅच चार वाजता होती, म्हणून मी अरुण गुजराती सभापती होते त्यांना विनंती केली की मला उद्या अर्थसंकल्प जरा लवकर मांडायला पाहिजे, एक वाजता दोन वाजता, कारण मॅच चार वाजता सुरू झाली की कोणी अर्थसंकल्प बघणार नाही. तर ते म्हटले विरोधी पक्ष नेत्यांशी बोललं पाहिजे. जयंतराव राणेसाहेब बसलेत, त्यांनी राणेसाहेबांना फोन दिला. राणेसाहेब म्हटले जयंत ते जाऊ दे, तू म्हणशील तो वेळ, पण कपडे काय घालणार सांग. मी म्हटलं कपडे आता काय शर्ट पॅन्टच, म्हटलं त्यावेळी वजन मी बरंच कमी केलेलं होतं, म्हटलं काही बसेना झाले. अरे नाही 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 नाही, महाराष्ट्राचा अर्थमंत्री सुटात आणि बुटातच आला पाहिजे. अहो साहेब बसत नाही, जरा साईज बिघडली आहे. ठीक आहे म्हटले. <laughs> मी इकडं आलो माझ्या दालनात आदल्या दिवशी, त्या गबानाचा टेलर हजर, तो सारखा हात लावायचा. मी म्हटलं अंगाला हात लावायचा नाही, मी काय माप देणार नाही. तर सारखा नाही नाही जरा साहेब, आम्हाला साहेबांनी सांगितलं. बळजबरीनं माप घेऊन दुसऱ्या दिवशी मी अर्थसंकल्प मांडला. त्यावेळी नारायण राणे साहेबांचा सफा काय ते कोट घालून, ते कपडे घालून मी अर्थसंकल्प मांडला. ही
त्यांनी तुम्हाला द्यावं
म्हणजे हा एक मला म्हणजे सांगण्याचा मुद्दा.
आतली द्यायची
हा
म्हणून कोट दिला होता.
नाही नाही न देताच असायचा त्यावेळी. तसं काय असा असा करप्ट प्रॅक्टिसेसचा भाग त्याच्यात काही नव्हता, तो प्रेमाचा भाग होता. पण मला हे सांगायचं आहे की हा विरोधी पक्षाचा आणि सत्तारूढ पक्षाचा संबंध अतिशय मधुर असला पाहिजे. विरोधी सभागृहात कितीही टोकाचं बोललं तरी सभागृहाच्या बाहेर जाऊन, आता गोपीनाथराव मुंडे साहेब इथंच बसायचे आणि इतकं जोरात भाषण करायचे आणि परत माझ्याच खोलीत यायचे, मी जयंत चहा दे, माझ्याच विरोधी भाषण केलेलं असायचं आणि चहा प्यायचे. सांगायचा मतितार्थ की विरोधी पक्ष आणि सत्तारूढ पक्ष याचा संबंध हा सभागृहात आणि सभागृहाच्या बाहेर सौहार्दपूर्ण असला पाहिजे. विरोधी पक्षालाही हा विश्वास पाहिजे की किती जोरात अंगावर गेलो तरी सत्तारूढ पक्ष त्या प्रश्नापुरताच उत्तराचा संदर्भ घेईल, बाकीचे संदर्भ गोळा करत बसणार नाही. हा विरोधी पक्षाला आत्मविश्वास असण्याची गरज आहे. अध्यक्ष महोदय, मी माझ्या मनात हा विचार आला की ती जी खुर्ची आहे तर ते शिंदे साहेबांनाच मी विचारणार होतो, पण काय वेळ मिळाला नाही, की तिथं काहीतरी त्या खुर्चीची पूजा केली पाहिजे आपण, पंचमहाभूताची पूजा किंवा काहीतरी त्या खुर्चीची पूजा केली पाहिजे. कारण जो त्या खुर्चीवर बसतो, मला मलाही बसायचं होतं, मला बसायचं होतं, पण भुजबळ साहेब म्हटले जयंत थांब रे तू, आता तू कशाला, तू पक्ष बघ, दादा विरोधी पक्ष नेते होतील. भुजबळ साहेबांनी निवाडा केला. पण नशीब कसं असतं बघा, जो त्या खुर्चीवर बसेल तो तिकडे जाऊन बसतो.
नाही, आता नाही, आता नाही होत.
नाही म्हणून पूजा करायची होती. आता दोन दिवस झाल्यावर
आता बदल झाला होईल.
अशोकराव, तुम्हाला माघार घ्यावी लागेल, मी तुम्हाला सांगतोय, तुम्ही बघा.
अरे बाबा, राहू दे ना.
हे म्हणले आता नाही बसणार, मी म्हणलं तुम्हाला.
त्या खुर्चीवरची काहीतरी अध्यक्ष महोदय, मी शिंदे साहेबांनाच हे विचारणार की कोणती पूजा केली पाहिजे की ज्यामध्ये आपल्याला ते तिथं बसलेला माणूस तेवढी टर्म संपेपर्यंत तिथं राहायला पाहिजे.
त्याची पहाटे पूजा असते, सकाळी असते.
आ? करायला लागेल. तर माझी विनंती अध्यक्ष महोदय अशी आहे की महाराष्ट्रामध्ये विरोधी पक्ष नेत्याचं काम करताना मागच्या वेळी ते विरोधी पक्ष नेते झाले आणि विरोधी पक्ष नेते सहा महिनेच राहिले आणि चार महिनेच राहिले. चार महिन्यानंतर त्यांचं विरोधी पक्ष नेतेपद आम्हाला सत्ता मिळवून दिलं.
आणि म्हणून आज तुम्ही तिथं विरोधी पक्ष नेते म्हणून बसलेला आहात, हा एक शुभ शकून आहे असं म्हणायला हरकत नाही. तुमच्या या विरोधी पक्ष नेत्याच्या खुर्चीवर तुम्ही बसल्यामुळे मी म्हणतोय ती पूजा करणं आवश्यकच आहे तरी, पण आपण बसलेला असल्यामुळं मला खात्री आहे की पुढच्या वेळी या भागाचे बसलेले सदस्य निश्चितपणानं सत्तेच्या बाजूला जातील. शेवटी पाय गुणाचा देखील फार महत्वाचा भाग असतो.
राहुल नार्वेकर यांची विधानसभा अध्यक्षपदी निवड झाल्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सभागृहात मांडलेल्या अभिनंदन प्रस्तावावर भाषण करताना जयंत पाटील यांनी जोरदार राजकीय फटकेबाजी केली. गेल्या काही काळात जयंत पाटील यांनी भाजपकडून पक्षात येण्याची ऑफर असल्याची चर्चा होती. जयंत पाटील यांचे भाषण सुरू असताना सत्ताधारी बाकावरून त्यांना पुन्हा एकदा घालण्यात आली. यावेळी जयंत पाटील आणि अजित पवार यांच्यात झालेला संवाद सध्या राजकीय वर्तुळाचा चर्चेचा विषय ठरत आहे. जयंत पाटील यांनी आपल्या भाषणात विधानसभा सभागृहात फार गर्दी होते अशी समस्या राहुल नार्वेकर यांच्यासमोर मांडली. त्यावेळी जयंत पाटील यांनी माजी विधानसभा अध्यक्ष मधुकरराव चौधरी यांचे उदाहरण दिले. ते असताना सभागृहात कशी शिस्त असायची याबाबत जयंत पाटील सांगत होते. तेव्हा जयंत पाटील यांनी स्वतःचा उल्लेख आमदाराऐवजी अध्यक्ष असा केला. अध्यक्षपदाच्या खुर्चीत बसलेल्या राहुल नार्वेकर यांनी ही चूक तात्काळ जयंत पाटील यांच्या लक्षात आणून दिली. त्यावर जयंत पाटील यांनी म्हटले की, बघा राहुल नार्वेकरांचं माझ्याकडे किती बारीक लक्ष असते. यावर सभागृहात एकच हशा पिकला. जयंत पाटील यांच्या या वक्तव्याचा धागा पकडत समोरच्या बाकावर बसलेल्या उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी एक वक्तव्य केले. विधानसभा अध्यक्षांनी तुमच्याकडे लक्ष देऊ काय फायदा, तुम्ही प्रतिसादच देत नाही. त्यावर जयंत पाटील यांनी तितक्याच हजर जबाबीपणे प्रत्युत्तर दिले. त्यांनी अजित पवारांकडे पाहून म्हटले की, अजितदादा आमच्या पक्षाचे आपल्या पक्षाचे एक वाक्य आहे, योग्य वेळी योग्य निर्णय. जयंत पाटील यांच्या या हजरजबाबी उत्तराने सभागृहात पुन्हा हशा पिकला. या प्रसंगाची राजकीय वर्तुळात चांगली चर्चा रंगली आहे. यावेळी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनीही आपल्या नेहमीच्या शैलीत राजकीय फटकेबाजी केली. मारकवाड्यातील बॅलेट वोटिंग आणि ईव्हीएम मशीनच्या कथित घोटाळ्यासंदर्भात बोलताना अजितदादांनी विरोधकांना लक्ष्य केले. आपला करेक्ट कार्यक्रम झाला आहे असा टोला त्यांनी जयंत पाटील यांच्याकडे बघून लगावला. तर लोकसभेत ईव्हीएम कसं वाटायचं, गारगार वाटायचं, आता कसं वाटतंय, गरम वाटतंय की कसं, तुम्हीच बघा, असे म्हणत त्यांनी महाविकास आघाडीला डिचवले.